ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मांजरपाडा प्रकल्पातून येणाऱ्या पाण्यामुळे दस दरसवाडी धरण ओव्हरफ्लो झालं आहे. आज ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या हस्ते जलपूजन करण्यात येऊन द दरसवाडी कालव्याचं गेट उघडण्यात आलं असून दरसवाडी डोंगरगाव कालव्यातून येवल्याच्या दिशेनं पाणी प्रवाहित झालंय. आपला ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या मांजरपाडा प्रकल्पाच्या पाण्याने पुणेगाव व दरसवाडी तलाव ओव्हरफ्लो झाला असून दरसवाडी धरणातून पाणी जलपूजन करून येवला तालुक्यासाठी सोडण्यात आलंय. दरसवाडी ते डोंगरगाव या दरम्यान काँक्रिटीकरण अधिक झालं असल्यानं कमी पा पाणी कमीत कमी वेळेत डोंगरगाव येथे पोहोचेल असा विश्वास आहे. सन एकोणीसशे बहात्तरपासून पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याचं काम सुरू झालं होतं. दोन हजार चारमध्ये येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आपण या कालव्याच्या नूतनीकरण कामास चालना दिली. मात्र दरसवाडी धरणातून येवला तालुक्यासाठी फक्त ओव्हरफ्लोचं पाणी मिळणार होतं. हे पाणी पुरेसं नसल्यानं आपल्या प्रयत्नांतून मांजरपाडा प्रकल्पाची उभारणी करून गुजरातला जाणारं पाणी अडवण्यात आलं आणि बोगद्याद्वारे हे पाणी पुणेगाव धरणात आणण्यात येऊन तेथून दरसवाडी धरणात टाकण्यात येत आहे. त्यातून हे पाणी दरसवाडी डोंगरगाव कालव्याच्या माध्यमातून येवला व चांदवड बंधारे भरण्यात येणार आहेत. अनेक अडचणींना तोंड देत आपला हा प्रकल्प पूर्ण झाला असून दरसवाडी ते डोंगरगाव कालव्याचंही काँक्रिटीकरण करण्यात आलंय. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षानंतर आपल्या अथक प्रयत्नातून हे शक्य झालंय. आज दरसवाडी डोंगरगाव कालव्यातून हे पाणी येवल्याच्या दिशेचे प्रवाहित झाले असून लवकरच हे पाणी डोंगरगावला पोहोचणार आहे. या पाण्यामुळे येवल्यातील उत्तर पूर्व दुष्काळी भागाला मोठा दिलासा मिळणार आहे. चांदवड व येवला तालुक्यातील दुष्काळी भागाचा सिंचनाचा प्रश्न सुटणार असून शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येणार आहेत, याचा खूप आनंद होतोय. आपल्या छगन भुजबळ, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री.